खरं बघायला गेलं तर ह्या प्रसंगातनं मी स्वतः पण केलेलं आहे कारण दोन हजार सहा रोजी माझ्यासुद्धा वडिलांचा अशाच पद्धतीनं खून झालेला होता आणि ती आग काय असते पोटात मला वाटते त्याचं शब्दात वर्णन कोणीही करू शकत नाही आणि ह्या घटनेचा तर करावा तेवढा निषेध आणि खरं म्हणजे कशा शब्दात याला बोलावं म्हणजे इतका नीचपणाचा कळस असू शकेल इतक्या वाईट पद्धतीनं महाराष्ट्रासारख्या पुरोगामी हो राज्यात जर अशा घटना होत असतील तर खरंच ते नेमका आपण कुठं राहतोय इथपर्यंत विचार करणे इतपत ही परिस्थिती या भागातली ह्या घटनेवरनं त्या ठिकाणी आजोरी घेत होती आणि निश्चितपणे आम्ही सगळे तर या कुटुंबाच्या बरोबर आहेतच पण मी सगळ्यात मोठा ह्या गोष्टीला मानतो की नियतीचा जो न्याय असतो कारण अशा पद्धतीनं कुठल्याही लेकराबाळाचा घेतलेला तळतळाट हा इतका वाईट असतो की ते परमेश्वर त्याला भोगायला लावलेशिवाय सोडत नाही आणि ते निश्चितपणे भोगावं लागणार आहेत त्या त्या ज्याच्या त्याच्या कर्माची फळं त्यांना नक्की भोगायला लागणार आहेत अपेक्षा एवढीच आहे की शासन नावाची जी यंत्रणा त्या ठिकाणी बसलेली आहे त्या शासन नावाच्या ना यंत्रणेनं ताबडतोब ह्याच्या पाठीमागचे जे कोणी गुन्हेगार असतील ते किती का मोठे असणार कोणी का असणार मला वाटतं ते शोधून काढावे आणि मला वाटतं त्यांच्यावर कठोरातली कठोर शिक्षा त्या ठिकाणी द्यायचं काम शासन नावाच्या यंत्रणेनं करावं ना मुख्यमंत्र्यांनी दोन ते निश्चितपणे आता त्यांनी सांगितलंय त्याच्या माध्यमातून आता मी माझ्या स्वतःवरूनच सांगतो की दोन हजार सहाच्या माझ्या वडिलांची कुणाची घटना आहे आज दोन हजार चोवीस झाली म्हणजे सहा चार दहा दहा दाहा दहा चौदा चार अठरा वर्षे अजून एक केस माझी सेशन कोर्टात ट्रायब कोर्टात चालू आहे आता शेवटच्या स्टेजला आहे माझा लहान भाऊ कंटिन्यू त्या केसचा फॉलोअप घेतो आहे कंटिन्यू त्या केसच्या प्रत्येक तारखेला जातो आहे पण मला वाटतं कायदाच इतका अशा लवचिक पद्धतीनं बनवला गेलेला आहे की त्या गुन्हा करणाऱ्या माणसाला जितके दिवस पुढं प्रोलांग करता येईल तेवढं लांबवायचे सगळे हत्यारं त्यांच्याकडे उपलब्ध असतात कोर्टाच्या टॅक्टिक्स असतात वकिलाच्या टॅक्टिक्स असतात मला वाटतं ह्या पद्धतीनं न्याय मिळणं फार कठीण आहे त्यामुळं आता मुख्यमंत्री महोदयांनी जर सांगितलं असेल की फास्ट्रॅक कोर्टापुढं आम्ही हा केस घेऊ त्या पद्धतीनं त्या केसचा पूर्णतः तपास हा अतिशय पारदर्शक पद्धतीनं पा होईल जे कोणी खरे गुन्हेगार असतील त्यांना समोर आणलं जाईल त्यांना शिक्षा केली जाईल मला वाटतं अशा पद्धतीनं बोलल्या पद्धतीनं जर झालं तर निश्चितपणे शेवटी कुटुंब म्हणून काय मागत असते कुटुंब जो काही अन्याय त्या कुटुंबावर झालेला आहे जे काही भोगतं आहे ते कुटुंब मला वाटतं त्याला न्याय द्यायचं काम मला वाटतं शासन नावाच्या यंत्रणेनं करणं गरजेचं आहे आणि मी पुढे जाऊन म्हणत असतो की आपण शासन म्हणून जर ते घेण्यात कुठं कमी पडलो किंवा आपण जर कुचराई केली तर त्याची कर्माची फळं प्रत्येकाला बोगायची ठरलेली असतात ती बोगावी लागतात असं एकंदरीत पाहायला मिळते परिस्थिती अशी असते की माणसाला राजकारणातनं सत्ता मिळते आणि सत्तेच्या नंतर माणसाच्या डोक्यात एक मस्तीचा एक प्रकारचा माज माणसाच्या डोक्यात येतो मी काही जरी केलं तर माझं कोण काही पाकडं करू शकत नाही मला कोण काही पकडू शकत नाही ही भावना जेव्हा त्या माणसाची तयार होती त्यावेळेस ती माणसं अशा कृत्याला त्या ठिकाणी सामोरे जातात पण शेवटी पापाचा गडा भरल्याच्या नंतर त्याची फळंही भोगावीच लागते रावणाची लंका राहिली नाही त्याच्यामुळं बाकीच्या लोकांनी फार आम्ही सत्ता आणि आम्हाला कोणच काय करू शकत नाही ह्या आविर्भावात राहायची गरज नाही नियती सगळं काय घडून आणते आणि नियती शंभर टक्के केलेल्या कृत्याची फळं भोगायलाच लावते फक्त शासन नावाच्या यंत्रणेकडनं एवढीच अपेक्षा आहे की जो काही तपास आहे तो पारदर्शक पद्धतीनं व्हावा आणि जे कोणी हे कृत्य केलं आहे त्याला त्या ते ठिकाणी त्या पद्धतीचं कठोरातलं कठोर शासन व्हा अशा पद्धतीची शिक्षा व्हावी की भविष्यात कोणी असं पाऊल उचलायची प्रयत्न करू ओके